अमरावतीच्या गाडगेबाबा विद्यापीठात अभिजात मराठी भाषा सप्ताहाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले असून पारंपरिक ग्रंथदिंडी आणि बारसी वादनासह संस्कृतीचा मनोहर संगम पाहायला मिळाला.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात मराठी भाषा सप्ताह आणि भारतीय अभिजात भाषा परिषदेला सुरुवात झाली आहे. या तीन दिवसीय परिषदेचे उद्घाटन शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी विद्यापीठाच्या परिसरातून पारंपरिक ग्रंथदिंडी काढण्यात आली, ज्यामध्ये शेकडो विद्यार्थी आणि प्राध्यापक सहभागी झाले. विशेष म्हणजे आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून उत्सवात रंग भरले, तर विद्यार्थ्यांनी बासरीच्या सुमधुर निनादात मंत्र्यांचे स्वागत केले. या परिषदेमध्ये भारताच्या अकरा अभिजात भाषांवर सखोल चर्चा होणार असून विविध राज्यातील भाषातज्ञ, अभ्यासक आणि संस्कृतीविषयक अभ्यासकांनी विद्यापीठात हजेरी लावली आहे. अभिजात भाषा म्हणजे केवळ बोलीचा प्रकार नाही, तर त्या भाषेमागील संस्कृती, इतिहास आणि अस्मितेचा ठेवा आहे. हेच या परिषदेमधून अधोरेखित होणार आहे. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये मराठीबद्दल आत्मीयता आणि अभिमान निर्माण होईल असा विश्वास विद्यापीठ प्रशासनाने व्यक्त केलाय.
अमरावतीत सुरू झालेली ही अभिजात भाषा म्हणजे आपल्या मातृभाषेच्या गौरवाचा उत्सव आहे. मराठीसह भारतातील इतर अभिजात भाषांच्या माध्यमातून आपल्या सांस्कृतिक समृद्धीचा पुन्हा एकदा उलगडा होत आहे. पुढील तीन दिवस या परिषदेतील विचारमंथनातून अनेक अभ्यासपूर्ण मते समोर येणार आहेत.